सावरगाव आणि पंचक्रोशीमध्ये आज अचानक अवकाळी पावसाचं आगमन झाल्यानंतर विजांच्या गडगडाटासह आणि जोरदार वाऱ्यासह दमदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतमालाबरोबर वीटभट्टी मालकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या वीटभट्टी व्यवसाय परंतु अचानक झालेल्या या पावसामुळे त्यांना नक्कीच आर्थिक फटका बसलाय. याबरोबरच बाजरी आणि आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.